नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बावीस अकरा म्हणजेच बावीस नोव्हेंबरचे कांद्याचे बाजारभाव, बाजार समित्यांमधील बा कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगर, सांगली, कराड इतर ठिकाणचे आपण भाजीपाला बघणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत, लासलगाव बऱ्याचशा ठिकाणचे आपण आज बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा सहाशे पंच्याऐंशी रुपये मिळाला. कराडला दीडशे क्विंटल हलवा कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव त्यांना पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा सुद्धा एक हजार तीनशे रुपये मिळाला. तसेच सांगली फळे भाजीपाला या मार्केटला चार हजार तीनशे बारा क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव त्यांनी पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे रुपये इतका दिला. तसेच पुणे पिंपरी येथे सव्वीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पाचशे रुपये इतका मिळाला. पुणे मोशीला सातशे वीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे रुपये मिळाला. वडगाव पेठला चारशे पन्नास क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार दोनशे, कम जास्तीत जास्त भाव दोन हजार आणि सर्वसाधारण भाव एक हजार सहाशे इतका मिळाला. मंगळवेढ्याला एकवीस क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव हा आठशे रुपये मिळाला. तसेच येवल्याला चार हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण भाव हा आठशे रुपये मिळाला. मनमाडला आठशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव तीनशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार शंभर रुपये इतका मिळाला. आणि पिंपळगाव बसवंत पिंपळगाव बसवंतला बारा हजार सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव चारशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार एकशे पन्नास रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो, अशा अशा प्रकारे आपण कांद्याचे बाजारभाव बघितलेले आहेत आजचे बावीस नोव्हेंबरचे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला कोणत्या पिकांचे बाजारभाव बघायचे आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.